26 जानेवारी 2026, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा pirachi vadi या ठिकाणी आम्ही छोटंसं एक शालेय साहित्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेला तिथून पुढेही काही जर लागलं तरी आम्हाला शाळेतील शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आमच्यापर्यंत आणावं आणि आम्ही ते 100% देण्याचा प्रयत्न करू. आज आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच यांनी युनिफॉर्म सगळ्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत आणि आमच्याकडून शालेय साहित्य वाटप आलेलं आहे करण्यात. तर इथून पुढे जर समजा काही आमच्या जिल्हा परिषद शाळेला लागलं तर आम्हाला सरांनी हक्काने सांगावं. आता आमच्याकडं एक मागच्या वेळेस सरांना एक मागणी केली होती की आपल्या शाळेला एक बोर पाहिजे. तो बोर आम्ही आदरणीय आपल्या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे मागणी करून ते अगदी या महिन्यात ते उपलब्ध करून आम्हाला देणार आहेत आणि या महिन्यात ते काम पूर्ण होईल असा मी शब्द देतो.
तसेच आपल्यासोबत कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे कॅशियर, त्यांना बी काही विद्यार्थ्यांना वह्या पेन वाटप केलेलं आहे, बक्षिसे दिलेले आहे. तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
विद्यार्थी घडावात आणि तसेच pirachi vadi जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिथले गुरुजन वर्ग दुधाने सर असतील, उगले सर असतील, ह्यांनी मुलाला खूप घडविण्याचा प्रयत्न केला. त्यांचे भाषण असो, खेळ असो, मग ते त्यांनी ठेवला. मग सरला म्हणलं आम्ही, सर तुम्ही खेळ ठेवल्याबद्दल आम्ही लेकरांना काय म्हणजे वाटप करावा किंवा काय बक्षीस द्यावा, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या मनानं जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा. तर मग देवा कराड आणि आम्ही दोघांना मिळून असं हे केलं की म्हणलं पोरं घडविण्यासाठी आपण त्यांना एक छोटीशी मदत, आर्थिक मदत म्हणून किंवा बक्षीस म्हणून आपण वही, पेन हे द्यावा आणि खाऊ वाटप करावा. तर ह्या हेतून आम्ही केलेलं आहे. विद्यार्थी इथून पुढं आता ज्याला बक्षीस आपण ह्या वेळेस सर सगळं समजायला दिलेली आहे, तर पुढच्या वेळेस जे समजा विद्यार्थी पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा येईल इथवरच राहणार आहे. मग त्यांना जर दिलेली असली, मागच्या जर नाही मिळाली तर बाकीचे दुसऱ्या वेळेस असे प्रयत्न करतात की ह्यांना मिळाली मग आपल्याला का मिळत नाही, तर ते त्यांनीही प्रयत्न करावा आणि त्यांनी जर प्रयत्न केला तर त्यांना पण आपण आपल्या माध्यमातून समजेला वाटप करणार आहोत. मग साही असो, पुन्हा पुन्हा गुरुजन वर्ग असतील तर गावकऱ्याच्या वतीनं त्यांना कुठलीही अडचण जरी आली तरी त्यांना आपण सहकार्य करू. खेळ असेल, शिक्षण असेल किंवा कुठलीही बाब असेल तर गुरुजन वर्गाला विनंती, त्यांनी आता जे लक्ष शाळेवर केलं घातलंय 99% म्हणण्यापेक्षा 100% गुरूंचं अभ्यासाकडे खेळ असेल, काही असेल, लेकरं घडवण्याकडे त्यांचं सध्या तरी आहे. मग त्यांना आपण काहीतरी प्रोत्साहन द्यावा म्हणून हे हिशोबाने आपण समध्यांनी वही पेन कुठंही पुन्हा सरपंच असतील, सरपंचांना गणवेश वाटप केलेला आहे, तर त्यांचंही खूप खूप आभार किंवा धन्यवाद. एवढं बोलून
आपल्या ग्रामपंचायतचे शिपाई वेळेवर हजर राहत नाही, त्याच्याबद्दल काय सांगा?
त्यांना वेळोवेळी 2-3 वेळेस याच्या पाठीमागे कल्पनाही दिली होती की तुम्ही एरी तर थांबत नाहीत, ध्वजारोहण असेल, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 1 मे असेल, तर ते इतक्या वेळेस सांगून पण ते हा गैरहजरच राहतात. त्याबद्दल सरपंच असतील, सर्व गावकऱ्याच्या वतीने आज ठराव घेण्यात आलाय. त्याच्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती योग्य कारवाई करण्यात येईल.